अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
विधानसभेची निवडणूक जवळ आल्यामुळे राज्यात अनेक राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अनेक नेत्यांचे राज्यभर दौरे सुरू आहेत. Mahayuti आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सभांचा धडाका लावलाय. तसेच उमेदवारांची चाचपणी सुरू असून जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहेत. अशातच काही दिवसांपासून राज्यात तिसऱ्या आघाडीची चर्चा आहे. एवढंच नाही तर Ajit Pawar तिसऱ्या आघाडीचा चेहरा असतील अशा चर्चाही मध्यंतरी राजकीय वर्तुळात होत आल्या. मात्र आता या चर्चांवर Ajit Pawar यांनी माध्यमांशी बोलताना भाष्य केलंय. मी तिसऱ्या आघाडीचा चेहरा होईल हे ऐकून करमणूक हो करमणूक होते, अशा मिश्किल शब्दात आणि अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया दिल्या. तसेच राज्यात एका पक्षाचं सरकार सत्तेत येऊ शकत नाही असंही अजित पवारांनी म्हटलंय. मी तिसऱ्या आघाडीचा चेहरा होईन हे ऐकून आमचीही करमणूक होते. आता काय करणार? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. आम्ही आमचं काम करत असताना टी व्ही पाहत असतो तेव्हा काही बातम्या आम्हालाच कळत नाहीत आणि त्या ठिकाणी सुरू असतं की ब्रेकिंग न्यूज, मात्र अनेकदा त्यामध्ये काही तथ्य नसतं. राज्यात तिसरी आघाडी होईल किंवा चौथीही होईल. आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही त्यांचे काही उमेदवार जाहीर केलेत. त्यामुळं सर्वांना आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो असं Ajit Pawar म्हणाले. आपल्या राज्यात राजकीय परिस्थिती इतर राज्याच्या तुलनेनं फार वेगळी आहे. सध्याच्या सध्याच्या परिस्थितीत एका एका पक्षाचं सरकार सत्तेत येऊ शकत नाही. राज्याची राजकीय आणि सामाजिक भौगोलिक परिस्थिती फार वेगळी आहे. इतर दुसऱ्या राज्यातील परिस्थिती वेगळी आहे. मग पंजाब, दिल्ली, तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश घ्या, तिकडे एका पक्षाचं सरकार आहे. मात्र आपल्या राज्यात एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर जवळपास चाळीस वर्ष होतील या राज्यात एका पक्षाचं सरकार आलेलं नाही, असंही Ajit Pawar यांनी म्हटलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.